नमस्कार मित्रांनो, काल व्हिडिओ टाकला मी भावपूर्ण श्रद्धांजली आमच्या एक फॅमिली मधल्याच एक 6 वर्षाचा मुलगा असलेले आमच्या स्वातीताई आज अखेरचा निरोप घेऊन हे जग सोडून गेल्या. त्यावरती दोन शब्द बोललो मी आणि व्हिडिओ टाकला. तर बऱ्याच मला कमेंट आल्या मित्रांनो, एवढ्या कमेंट आल्या की खरंच मला जेवढं वाईट वाटलं त्या दुप्पट यूट्यूब फॅमिलीला आपल्या वाईट वाटलं, एवढं तरी मला नक्की कळलं बघा. चांगल्याचं तर कोणी पण नाव घेतं हो, काय गोष्टी अशा व्हायला नव्हत्या पाहिजे. त्यातल्या त्यात बरेच जण म्हणले की सोमादादा तुम्ही म्हणला की बाबा तुम्ही त्यांना स्वातीताईंना बहीण मानलं होतं, तर तो व्हिडिओ आम्ही राखी बांधलेला बराच बघितला, आम्हाला काय सापडला नाही, शोधला सापडला नाही. तर खास तुमच्यासाठी मी तुम्हाला सांगतो व्हिडिओ काढला आहे आणि तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये पुढं बघायला भेटेल. मी मध्ये ॲड केला आहे बघा. स्वातीताईच्या आमच्या बहिणीच्या काय आठवणी आहेत. एखाद्याचं हस्तखेळचं कुटुंब, एक सोन्यासारखा संसार, या हस्तखेळतं कुटुंब या काय कसं उद्ध्वस्त होतं ना मित्रांनो, ही स्वतः आम्ही डोळ्याने बघितलेलं ह्या 2 दिवसात झालेली जी एवढी घटना आहे तेवढे. असं नसतं की आपलं तुम्हाला सांगतो पाहुणं रावळंच असलं म्हणजे नावाला फक्त असतं तो पाहुणं रावळं भावकी मावशी मामा अमुक तमुक नावाला असतं, पण खरं जी सहवासात सध्या असते सुखादुःखाला निम्या रातचं रोज समोर उठतं बसतं तीच खरं आपलं कुटुंब असतं. म्हणून आम्हाला ते कधीच परक्या नव्हत्या आणि वाटणारही नाही. आणि इथून पुढं सुद्धा की आम्ही त्यांच्या फॅमिलीत ती आमच्या फॅमिलीमुळे आम्हाला तीच आमचं वाटत होतं. बाकीचं एक तर माझं मावस भाऊ तुम्हाला सांगतो आज 15 वर्ष झालं मी त्याचं तोंडच बघितलं नाही, नुसतं नावाला आहे. मग परक्यापेक्षा आपली रक्ताच्या नात्यापेक्षा ही परकी लई बरी आणि ह्यांनाच मी माझे नाते मानलेले. पण असं नव्हतं व्हायला पाहिजे. काय गोष्टी झाल्या तुम्हाला मी आता जास्त उशीर न लावता माझ्या बहिणीच्या काय आठवणीत सकाळी सावडण्याचा विधी झाला. त्यावेळेला त्यांचे स्वातीताईंचा भाऊ, दोघंच बहीण भाऊ, ते माझ्या गाडीवरती बसले होते. तेव्हा मला म्हणले, दादा तुम्ही स्वातीताईंचा व्हिडिओ काढलेला आहे ना, मला सांगितलं होतं ताईने, म्हणलं की Somnath Waghmare म्हणून चॅनेलवरती व्हिडिओ आहे ते आम्ही रेग्युलर तेव्हापासून मी पण तुमचे व्हिडिओ बघतो. मी 2-3 व्हिडिओ डाउनलोड केले माझ्या बहिणीच्या आठवणी लास्टच्या म्हणून, तरी पण माझा नंबर घ्या आणि मला दादा तुम्ही माझ्या बहिणीचे व्हिडिओ पाठवा बरं का.
पाठवलं आणि गाडीवरच रडत होतो आम्ही. सावडायला चालू होतो, कारण आमच्या घरापासून मशानभूमी एक लांब आहे, 2-2.5 किलोमीटर आहे. म्हणून इथून काही लोक आपल्या आपल्या मार्गाने गाडीवर येतात आणि ते रडत रडत माझ्या पण बिचाऱ्याने डोळ्यात पाणी आणलं. सकाळी गेलो, सावडाचा विधी वगैरे झाला. सासू सुनेचं तर नातं काय सांगू तुम्हाला मित्रांनो. सासूबाई तुम्हाला सांगतो कधीच बंदच नाही तोंड. आता काय सांगू तुम्हाला, सारखं माझं सोनं, माझी पोरगी, माझं काय गेले, दोघं दोघं धरा किती खवळ्या तिथे आहे त्यांचं चालू. ह्याला म्हणतात खरा जीव. लय वाईट झालं. रात्री गेलतो वरती, स्वतः आमच्या दाजीपाशी बसलो होतो, पप्पू शेटपाशी. जे वेळेला जवळचं माणूस आपलं कोणतरी सोडून जातं तेव्हा त्याची किंमत कळते. असंच काय गोष्टी ती मला बोलल्या. सोमाभाऊ म्हणलं बघा ना काय झालं काय होतं, मला काय नको काय नको आहे मला, मला घर नको, मला दार नको, पैसा नको, मला कपडे पण माझे काढून घ्या, फक्त माझी बायको मला परत द्या, माझ्या बायको सकट मला बाहेर काढा, बाकी समजा तुम्हाला राहू द्या. अहो म्हणलं पप्पू शेट असं का बोलताय म्हणलं येड्याने, ही तुरं तुम्हाला साथ होती म्हणायचं आणि ग बसायचं म्हणलं, ग बसा रडू नका म्हणलं. माझं काय राहिलं नाही म्हणलं. त्या पोराच्या तोंडाकडे बघा, बारक्या सौरभ 6 वर्षाचा मुलगा एकच त्यांना, त्या तोंडाकडे बघा. काय बघा माझी इच्छाच नाही, मूडच नाही, मला काय सुद्धा नको, मला माझी बायको द्यावं म्हणायचं. आणि रात्री जेवायला वरती गेलतो, त्यांच्या संगत सोबत बसलो, ढसा ढसा रडलं राव जिन्यात जाऊन. आम्ही धरून आणलं, बसा म्हणलं. म्हणलं ही बघा बघितलं घरात कसं आई इकडं रडते, पोरगी इकडं रडते. आणि त्यांचं वडील म्हणजे सासरे आतून रडत होते, आतून हे मी बघितलंय डोळ्याने, आतून रडत होते. कधी पण मित्रांनो गडी माणूस आहे ना, हा बायांसारखं बांगड्या वाजून म्हणा, मोठ्या गल्ली गोळा करून जागे करून नाही रडता येत गाड्या माणसाला, नाही. गडी माणूस हितवर येतं नारळ पण तोंडापर्यंत, पण दाबलं जातं दुःख, हिथून रडतो आतून, दरवाजाच्या मागं जाऊन कुठंतरी डोळं खाली घालून, मान खाली घालून कुठंतरी आडोशाला जाऊन हुंदका येतो. ही मी ताजं उदाहरण मी बघितलेलं आहे इथं आमच्या फॅमिलीमध्ये.
रात्री तुम्हाला सांगतो, सासूबाईने एवढं दुखणं घेतलं की रात्री मी चारचाकी घेतली, त्यांच्या घरची घेतली आणि त्यांना बसवलं आईंना. हॉस्पिटलला गेलो, चेक केलं, BP वगैरे समजा गोळ्याही घेऊन आलो आहे. नुसतं रडून रडून घासान पोट दुखायला लागलं. आता बरं आहे, आराम करायला लावला आहे. आणि मी सांगितलं आहे, तुम्ही पण मला लेक मानले ना, प्रियंकाला पण तुमची लेक मानले ना, मग आम्ही आहे ना तुम्हाला, आम्ही जोपर्यंत येत आहे ना तोपर्यंत तुम्हाला कधी आठवण येऊन देणार नाही, विसर पडून देणार नाही. माझी दुर्गा ओम राधा प्रियंकाला पण काम काय नसते, इथंच असतो आमचं, तुमच्याशिवाय कोण आहे, 24 तास तुमच्यापाशी असतील बस का. आणि कुठं तुम्हाला जायचं असलं मार्केटला प्रियंकाला घेऊन जा, काय आणायचं असलं कुठं व्यवसाय जायचं असलं कुठं प्रियंकाला घेऊन जावं, तीच तुमची ही म्हणा, शांत बसा. पण नाही त्यांचं तुम्हाला सांगतो जे चालू होतं ना त्याला कोणच थांबू शकत नाही. तिथं सावडायला गेलो तर तिथंसुद्धा तुम्हाला सांगतो तीच अक्षर त्यांच्याकडे बघून आम्हालाच लय वाईट वाटलं, आम्हालाच हे होऊन गेलं. अशा काही गोष्टी झाल्यात. पण त्यांच्या आज एक दुःखाचा डोंगर कोसळला आहे, त्यामध्ये त्यांच्या वाट्याचं दुःख आम्ही पण वाटून घेतोय आणि त्यांच्यासोबत त्यांना म्हणजे जेवढं काय करता येईल आमच्या ह्याने तेवढं आम्ही करतोय. आणि त्यांचा सौरभ मुलगा जे शाळेत सोडायचं वगैरे काय असेल ते आम्ही सोडन, काय माझ्या ओम बरोबर रोज सोडत जाईल, जेवढं माझ्या ह्याने जेवढं करणं होतं तेवढं मी आहे मित्रांनो हळव्या मनाचा. मला पुल्ल्याच्या डोळ्यात पाणी बघितलं मला पण येतं रडून. पप्पू शेठ म्हणलं सोमा माझ्यापाशी एक 10 मिनटं तरी येऊन बसत जाऊ. अहो, पप्पू शेठ म्हणलं 24 तास आहे मी तुमच्यापाशी, तुम्ही मला कधीच परकं धरू नका, रडू नका. म्हणजे ते स्वातीताईंचे मिस्टर. काय होतं हो म्हणलं, काय नव्हतं म्हणलं, मी माझ्या बायकोला वेळसुद्धा देऊ शकलो नाही, आज मला किंमत कळा नाही, तुमच्या तरी बायकोला वेळ द्यावं म्हणलं. काय नसतं सोमाशेठ, काय नसतं हो ह्या दुनियात, हाय यांना जपावं तुम्ही, हाय कसं तरी शांत केलं. आणि म्हणले तुम्ही दुपारी रील टाकली आणि माझ्या बायकोची, आणि मी बघितली 20 वेळा बघितली असं, नुसतं डोळ्यासमोर ते दिसतं, इतकं रडू येतंय. व्हिडिओ बघितला, किती लोकांच्या कमेंट, किती लोकांच्या कमेंट, समजे किती जीव होता कोणाच्या पण स्टेटसला बघन तिथं माझीच बायको आहे.
तेवढी आसराबच होती, तेवढं नावच कमवून गेले ते, म्हणून नाव निघतंय मागं. झालं मित्रांनो, कसं आहे, काळाने घाव घातलं म्हणायचं. देवालाच बघवलं नसन त्यांचा परपंच पूर्ण व्हावं संसार सोन्याचा. नजर लागते हो, चांगल्याला नजरच लागते देखण्याला. तसं त्यांच्या संसाराला नजर लागली कोणाची तरी. आणि समद्यांनाच आवडत होत्या स्वातीताई, समद्यांच्या प्याऱ्या होत्या. पण असं वाटलं नव्हतं की देवाला पण एवढ्या प्याऱ्या होत्या. त्यांचे मिस्टरच म्हणत होते, मी पण म्हणतो, अरे देवा एक वेळेस त्यांना आदू करायचं होतं, तुम्ही हातपाय मोडू दे, आम्ही भले वर्षांनी 2 वर्षांनी नीट केली असते, घरात बसून सांभाळले असते, एकदा चान्स द्या पाहिजे होता. पण एक सुद्धा चान्स तो दिला नाही. असं तू दुखणं दिलं की तिथं इलाजच नाही, काहीच नाही, मलम लावू शकत ना, सांभाळू शकत ना, फिरसे त्या काहीच नाही, असं शिक्षा दिली. एवढ्यापर्यंत नव्हतं, कमी कमी त्या लेकराच्या बारक्या तोंडाकडे बघून तरी असं नव्हतं करायला पाहिजे. वाईट वाटलं झालं. बघू आता ह्यातून आपण त्यांच्या कुटुंबामध्ये सहभागी होऊन त्यांना सावरण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यांच्यासोबत आम्ही कायम राहू आहे. त्यांची प्रत्येक नातेवाईक आमचे व्हिडिओ बघतात, समध्यांपर्यंत व्हिडिओ पाठवतो मी. आणि स्वातीताईंच्या बऱ्याच माझ्याकडे आठवणी आहेत. प्रियंका म्हणते मला दाखवू नका, पोटात जाग पडते, आणि एकटीच बघते आणि रडते. मग गणपती नवीन आणला होता त्यावेळेचा व्हिडिओ आहे. घरात गुरुवारची पूजा घातली तिथला व्हिडिओ स्वातीताईंचा आहे, त्यांच्या घरातला आहे. दिवाळी तुम्हाला सांगू फटाकड्या वाजवलेल्या पुढं नवरा बायको दोघं संगट, ती जोडीचा व्हिडिओ आहे. माझ्या राधूचा दुर्गाचा बड्डे झाला तिथं गिफ्ट वगैरे आणलेलं ते आहे. माझी गाडी नवीन आणलेली पुजलेला ती व्हिडिओ आहे. बड्डे बनवलेला त्यांचा ती व्हिडिओ आहे. व्यवसाय गेलेला ते व्हिडिओ आहे. रील्स आहे, भरपूर व्हिडिओ आहेत त्यांचं. घरात आल्यानंतर दुर्गा मावला खेळवलेला ती व्हिडिओ आहेत. आता पाहुणे रावळे काय करतात त्यांचे की म्हणजे ते जुने व्हिडिओ हुड करण्याचा प्रयत्न करतात आणि ते काढून बघतात. सकाळी त्यांचे भाऊ मला म्हणले, सोमादादा मला व्हिडिओ माझ्या बहिणी जेवढे तेवढे पाठवा, बरं झालं तुम्ही तरी आठवण केली, म्हणजे आठवण ठेवली आमची. सासूबाई पण म्हणत होत्या रात्री, पोरा तू व्हिडिओ काढत होता की रे, म्हणले आता कोणाचा व्हिडिओ काढचे, माझ्या स्वातीचा व्हिडिओ मला दाखव. पोटात आग पडेल मित्रांनो. आता ह्यामध्ये मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार होतो समदे, आता मी दाखवत नाही, तुम्हाला सांगतो. ॲक्च्युली त्यांच्या मिस्टरांनी कोणी बघितलं तर लय वाईट वाटेल बिचाऱ्यांना, ते पोटातच आग पडेल. म्हणून मी काय, आणि ब्लॉग पण मोठा होतो म्हणून दाखवत नाही. दाखवणार मी जेवढ्या जेवढ्या आठवणी आहेत ना, जेवढ्या जेवढ्या व्हिडिओमध्ये स्वातीत आहे तेवढं कट कट काढून एक व्हिडिओ पूर्ण बनवणार आहे, एक माझ्या बहिणीची आठवण म्हणून. राधूसुद्धा माव कुठे आहे, माव दिसत नाही म्हणून सारखं ओरडते. प्रियंकाला तर प्रियंका भीतीच आहे, घरातल्या घरात भीती, तिला काय झालं काय की. दुसरी गोष्ट बघणार की राव सासूबाई आई खाली आल्यानंतर त्यांना दाखवणार, शांत व्हा म्हणा, रडू नका, पण आताच नाही, विसर पडल्यानंतर त्यांना व्हिडिओ दाखवणार. एक आठवण असते बघा कुठल्या तरी रूपात आज व्हिडिओ काढलं म्हणून त्यांना आठवण म्हणून राहिली, कायमची सेव करून घेत्यान, पाहुण्या रावळ्याला पाठवत्यान. आपलं माणूस आपल्या सहवासात आहे कुठंतरी असं त्यांना भास होऊन राहतील. पण शेवटी तुम्हाला सांगतो, पप्पू शेटवर लई जीव होता स्वातीताईचा त्यांच्या नवऱ्यावर. ते आल्याशिवाय जेवत नव्हते. एकदा बाहेर कुठे गेलं तर रडत पडत होत्या, नुसतं फोन नाही उचलला तर मग एवढा जीव होता. आणि पोरावर पण तेवढा जीव होता. प्रियंका मग ते अजून पण वरनं स्वातीताईने आवाज दिला की बाबा सौरभ हा का व प्रियंका ताई ज्या वरती लावून द्या, असा भास होतोय मला. तर त्यांच्या आत्म्या तुम्हाला सांगतो, इथंच घोटमळणार नवऱ्यासाठी आणि पोरासाठी, असं मला वाटतंय. इथंच असणार सहवासात. पण आम्ही कधी त्यांना की आईची जाणीव होऊन देणार नाही. सौरभला झालं, पप्पू शेठ संघ 24 तास राहीन मी. दुश्मनावर सुद्धा अशी वेळ येऊ नये मित्रांनो. आमच्या स्वातीताईला काय झालं असतं ना, दुखणं कुठं काय, तर ती कसं किती खर्च करून केलं असतं. पप्पू शेठ म्हणले, म्हणजे त्यांचे मिस्टर आहे, आम्ही 10 लाख रुपये असं टाकलं असतं, पण आता काय कशासाठी टाकायचं. झाल्या काही गोष्टी न कळत क्षणात काय 3 तासात तर झालं काय व्हायचं ते. सहज जायचं होतं कुठं दवाखान्यात जाऊन सहज म्हणलं दाखवा दवाखान्यात, आणि येताना सौरभला शाळेतनं यावं ना तसंच यावं, असं सहज गेले ते. वाटलं नव्हतं घरी ॲम्ब्युलन्स गाडी येईल. हितवरच आपल्याला स्वातीताईची साथ होते असं समजायचं. आणि ठीक आहे, चला पुढल्या व्हिडिओमध्ये मी नक्की तुम्हाला नक्की दाखवतो की कोण कोण म्हणलं की आम्ही अजून स्वातीताईच बघितले नाहीत. एक रील टाकली मी तर ते म्हणल्या ह्यातल्या स्वातीताई कुठल्यात, एक कमेंट आली.
स्वातीताईंबरोबरचं तुमचं व्हिडिओ दाखवा आवश्यक अशी लई जणांची कमेंट आहे. कोणाकोणाला वाटतं की बाबा स्वातीताईं माझ्यासंग प्रियंका बरोबर आमच्या फॅमिलीत किती व्हिडिओ आहे तेवढं बघावं असं कोणाकोणाला वाटतं सांगा. मी थोडे थोडे कट मारून एक व्हिडिओ बनवीन आणि तो बघा, कायमची आठवण म्हणून राहील. आता सौरभला घेऊन येतो खाली, त्याला थोडं पोरात खेळवतो. तो पण मम्मी मम्मी घरी गेला की मम्मी म्हणून रडतो, खाली आल्यावर नाही रडत. त्याला घरात नाही दिसली मग तो येवलतो. चला व्हिडिओ मोठा होतो, बाय.